जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना. तर मी आज म्हणजे काल संध्याकाळी एक व्हिडिओ बनवली होती, त्यामध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की ग्राउंडला थोडासा time वगैरे लागेल आणि माझं बोलणं पण झालं होतं, 2-3 स्टाफसोबत माझं बोलणं झालं होतं. त्यामधला 1-2 स्टाफ माझ्या ओळखीचा होता, ते बोलले डिपार्टमेंटमध्ये काय जास्त काम नाही आहे आणि थोडंसं कॉम्पिटिशन जास्त आहे नागपूरमध्ये, तर ग्राउंड थोडं लवकर होणार नाही, म्हणजे थोडासा time लागणारच आहे. त्यामुळं मी तुम्हाला त्या बेसिसवर बोललो होतो आणि मला पण ते काम थोडं थोडं म्हणजे असं आरामशीर दिसत होतं, त्या हिशोबानं मी तुम्हाला बोललो की ट्रस्ट आला मला. तसं काय मी काय डिपार्टमेंटचा माणूस नाही आणि कोणी क्लिअर माहिती नाही सांगू शकत, तर मी त्या स्टाफच्या बोलण्यावरती तुम्हाला बोललो आणि त्यासाठी मला तरी असं वाटतं की माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला थोडीशी रॉंग इन्फॉर्मेशन गेली, तर त्यासाठी sorry. 21 तारखेपासून ग्राउंड स्टार्ट झालेले आहेत आणि मी ज्या ट्रॅकवरती रोज प्रॅक्टिस करतो त्या ट्रॅकवरती मार्किंग वगैरे झालेली आहे मुलींची. तर आज मी परत जातो की काय मुलांची मार्किंग दुसऱ्या कोणत्या तरी ट्रॅकवर झाली का. मागच्या वेळेस स्टाफ बोलले होते मला की महिंद्रा आणि पतंजलीच्या कंपनीच्या मध्ये परत एक ट्रॅक होता, त्या ट्रॅकवरती मुलांचं ग्राउंड झालेलं होतं असं बोलले की आता यावेळेस तिथंच ठेवतील असं बोलले त्या बेसिसवर. तरी आज मी परत त्या ट्रॅकवर जाईल आणि परत एक व्हिडिओ क्रिएट करेल की मला ते कसं माहीत नाही की मी जिथं प्रॅक्टिस करतो तिथंच परत मुलांचं बी ग्राउंड होणार आहे. तर स्टाफच्या बोलण्यावर मी तुम्हाला बोललो, त्यासाठी रिअली sorry. आणि आज मी जरा परत तिथं जाऊन तुम्हाला माहिती देण्याची 100% प्रयत्न करणार, म्हणजे 100%. आणि कमेंटमध्ये 2-3 कमेंट अशा पण होत्या की तिथं का यायचं तर रूमची व्यवस्था लागेल का, आणि परत बरेच तुमचे प्रॉब्लेम. तर माझ्या फ्रेंडचं इथं चीज भवनमध्ये एक म्हणजे विला आहे, तो तुम्हाला रूम अवेलेबल करून देऊ शकते. तुम्हाला काही प्रॉब्लेम असला तुम्ही परत कमेंटमध्ये सांगा, मी कमेंटमध्ये त्याचा 100% रिप्लाय देईल. आणि ज्या कमेंट आत्ता आल्या जस्ट की रॉंग इन्फॉर्मेशन फैलवू नका, तर ठीक आहे मित्रा, ती मग कालची व्हिडिओ आहे आणि आज जे स्केड्यूल आहे आज रिलीज झालं, तर त्यासाठी sorry की त्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडी रॉंग इन्फॉर्मेशन दिली. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बाकी जे व्हिडिओमध्ये मी ते सांगितलेलं ना तुम्हाला त्या गोष्टी फॉलो करा आणि थोडीशी झोप चांगली काढा, झोप चांगली काढा. मी पण सध्या जस्ट झोपेलच होतो, उठल्याच्या नंतर मी बघितलं की अरे आपण जी इन्फॉर्मेशन दिली ती रॉंग झाली, तर त्यासाठी sorry, रिअली sorry sorry. आणि forest डिपार्टमेंटसाठी तर ते बघू 21 तारखेपासून स्टार्ट करणार आहे ते ग्राउंड. तर ग्राउंडचा कोणाला काही प्रॉब्लेम असला तर कमेंटमध्ये 100% रिप्लाय देईल. तर थोडीशी ठीक आहे, आता ती व्हिडिओ थोडी स्किप करा, <laughs> आता थोडंसं अपडेट राहायला शिका. मी पण लगेच काढली व्हिडिओ, म्हटलं बुवा लोकांना रॉंग इन्फॉर्मेशन नको द्यायला.
तर काही प्रॉब्लेम असतील, रूम वगैरे काय नसेल तर मी पर्सनल नंबर तर नाही देऊ शकत, पण मी तुमचा माझं एक इंस्टाग्राम ID टाकेल कमेंटमध्ये, तिथं तुम्ही फक्त मेसेज करायचे. का माझं इन्स्टा ID मी प्रायव्हेट ठेवत असतो, बस आता जस्ट एक मॅसेजसाठी मी ते थोडंसं लीक करणार आहे. तर मॅसेज वगैरे तुम्ही तिथं करू शकता. काही प्रॉब्लेम असला तर मी 100% रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद. आणि आज संध्याकाळी मी 100% प्रयत्न करेल की त्या ट्रॅकवरती जाऊन एक व्हिडिओ क्रिएट करू. तसं तर मलाच आता थोडंसं वाईट वाटते की एक रॉंग इन्फॉर्मेशन माझ्या थ्रू गेली, पण ठीक आहे, त्या गोष्टी फॉलो करा, थोडंसं डाईट फॉलो करा अँड डिहायड्रेट नका होऊ देऊ बॉडी. बॉडी रोज पाणी पित राहा, पाणी पित राहा. दिवसातलं 4 लिटरचं टार्गेट ठेवा, 4 लिटर पाणी पित राहा. आणि मला तरी असं वाटते की आता तुम्ही थोडी जास्त झोप घ्यायला पाहिजे. तसे 9 तास असते सायंटिफिक रिझन अनुसार 9 तास घ्यायला पाहिजे, पण आता तुम्ही 10 ते 12 तास घ्या, आरामशीर घ्या. नुसतं ग्राउंडवर फोकस करा आणि ग्राउंडच्या 2 दिवस अगोदर ग्राउंड सोडून द्या, रनिंग मारू नका 2 दिवस अगोदर. म्हणजे तुम्हाला 21 तारखेला ज्याचा ग्राउंड आहे त्याने 19 तारखेला ग्राउंड मारायचं नाही, 20 तारखेला ग्राउंड मारायचं नाही, डायरेक्ट 21ला मारायचं. बाकी जे इन्फॉर्मेशन आहे, काही प्रॉब्लेम असला तर कमेंटमध्ये सांगा, 100% रिप्लाय देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.